जीप शाळा पूर्णगड मराठी नंबर एक या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळ निवड उपक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका तायशेटे मॅडम, पदवीधर शिक्षिका वाकडे मॅडम, उपशिक्षिका शिंगाडे मॅडम, रांगणकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. मतदान अधिकारी केंद्राध्यक्ष म्हणून आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका तायशेटे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांना सर्व सहकार्य करणारे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. एक एक विद्यार्थी यानंतर मतदान करणार आहे. गोपनीय मतदान पद्धतीचा आपण या ठिकाणी वापर करत आहोत.